सांगलीत मध्यरात्री हुल्लडबाजी करणाऱ्या तरुणांना चोप, यात्रा संपल्यावर घरी जाणाऱ्या भाविकांना पोलिसांचा प्रसाद. कर्नाटकातील चिंचणी येथे माघी पौर्णिमेला मायाक्का देवीची यात्रा संपल्यावर घरी परत येत असताना हुल्लडबाजी करणाऱ्या सांगलीवाडीतील तरुणांना पोलिसांनी चांगला चोप दिला. यामध्ये 35 जण किरकोळ जखमी झाले, तर काही जणांनी गाड्या रस्त्यावर टाकून पळ काढलाय. चिंचणीला बैलगाडीतून किंवा घोडागाडीतून शेकडो भाविक परंपरेप्रमाणे जात असतात. त्यांच्या जोडीला दुचाकी मोठ्या प्रमाणात असतात. यात्रा संपल्यावर भाविक घरी परतत असतात आणि याचवेळी घोडागाड्या पळवत असताना त्यासोबत दुचाकी असतात. असे प्रत्येक वर्षी असते. मात्र रविवारी रात्री 2000हून अधिक तरुण दुचाकी गाडीवरून सांगलीकडे परत येत असताना मध्यरात्री 2च्या सुमारास संपूर्ण शहर झोपेत असताना तरुण हॉर्न वाजवत घोषणाबाजी करत येत होते. दरम्यान हुल्लडबाजी करणाऱ्या तरुणांना पोलिसांनी चोप देण्यासाठी सांगलीच्या हार्बर रोड टिळक चौकात अडवून चांगला चोप दिलाय. तर यावेळी काही तरुणांनी गाड्या टाकून पळ काढलाय. Bureau report, SBN Marathi, Sangli.